हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा व्हिडिओ पण बघत राहावा. तर तुम्ही बघितलंच की आधी ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये की माझी तब्येत ठीक नव्हती, तर त्याच्यानंतर मी कोणताही ब्लॉग केला नाही आहे. आणि जो पण मध्यंतरी तुम्हाला ब्लॉग आला गावाकडचा, तर तो आधी शूट झालेला होता, खरं तर तो टाकायचा राहून गेला होता, म्हणून मग मी तो मध्यंतरी टाकलेला, जे की मी मामाच्या गावाला गेलेले तो. तर आज मी त्याच्यानंतर पहिल्यांदा ब्लॉग काढतीये. तर झालंय असं की तब्येत तर झाली आहे बरे, फक्त जरा घशाचा प्रॉब्लेम झालाय, घसा खूप दुखतोय, इवन म्हणजे बोलताना पण त्रास होतोय, खाताना पिताना त्रास होतोय. आता माहीत नाही, I think so हे काहीतरी व्हायरलच असणार आहे. तर मी इथं पडलेले, तर ह्यांचं काहीतरी खुटखुट चाललंय किचनमध्ये, म्हणून म्हटलं की एकदा तुमच्यासोबत शेअर करावं, बघावं काय चाललंय ते. मी पण नाही गेली अजून बघायला. आणि इकडे शंभुडी पण माझ्यासोबत लोळत पडलेला आहे ना. झोप आली आहे बाळाला. होय. तर माझं तर सगळं काम झालेलं आधी. आज आम्ही सकाळी लवकरच जेवण केलं, म्हणजे मी नाश्ताच नाही बनवला, डायरेक्ट जेवण बनवलं. म्हटलं की ते नाश्ता जेवण म्हटलं की पूर्ण दिवस निघून जातो त्यातच. अगो बाई, इकडं बघा काय चाललंय. हो हो, काय चाललंय कढईत?
सिस्टीम.
अहो पण तुम्ही जी सिस्टीम घेतली ती रॉंग कढई घेतली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती कढई गळकी आहे, कढई चेंज करा.
मग कशाला ठेवली ती? दुसरी दे चल.
<laughs> आणि हे काय मॅगीचा प्लॅन आहे का?
मग हे कशाला अशी कढई ठेवते तू?
मॅगी बनवताय काय?
मॅगी मॅगी साधी सुधी मॅगी नाही, खाऊन बघतो, खाल्ल्यावर कळेल तुला.
मला वाटलं लय भारी काहीतरी. मग मग मला वाटलं काय एवढं, मला वाटलं लय भारी काहीतरी बनवत असेल तर काय तर मॅगी
अरे साधी सुधी मॅगी नाही, तू खाल्ल्यावर कळेल तुला, बघतो.
काय ते तेल आहे का काय?
खाल्ल्यावर कळल तुला. कळल कळल.
चल हे आधी हे दाखव मला तू.
मी दाखवते ना ह्यांची मॅगी करायची स्टाईल काय.
हा पण तुम्हाला ते हे दे, कढई दे.
तिथं आहे बघा, तिथं त्या कढईच्या खाली आहे छोटी कढई.
ह्याच्या खाली. हा हा.
आता मॅगी तिथून मॅगी एकच बनवायची असती. मॅगी, मॅगीचा मसाला आणि पाणी.
या पप्पाने हमको उठाया
नाही नाही
काय पप्पाने
झोपते झोपते.
नाही, वेगळं तुला हे चाल.
उठाया, पप्पाने हमको उठाया.
आज आज मंगळवार आहे, नॉनव्हेज खाते ना तू अंड?
हा मंगळवारचं खाते मी.
वेगळ्या स्टाईलची आपली मॅगी बघतो आज.
जर आलाय यार मला इथं बघा, इथं जर आलाय, नाकाच्या आतमध्ये जर आलाय आणि घशात पण जरच आलाय. मला वाटतं इतका घसा दुखतोय ना.
नाकाच्या आतमध्ये कोणाला डर येतो का?
मला आलाय ना बाबा, पण मला आलाय, लय त्रास देतोय तो जर.
तिला येतो बाबा.
तर काहीच ब्लॉग नाही केला, काही नाही, बडबड नाही, फक्त बेडवरती झोपून काढले 4-5 दिवस. झोपून म्हणण्यापेक्षा आपलं घरातलं रेग्युलरचं काम आवरायचं आणि जरा वेळ पडायचं दुपारचं. तर तसं झोप तर काही येत नव्हती, तेच मोबाईलमध्ये बघत पडायचं. आणि शंभू पण लय बोर झालाय. शंभूचं तर चाललंय, मम्मा चल ना यार कुठंतरी जाऊयात, मला खूप बोर होतंय असं शंभू म्हणतोय. पण हे माझं कधी उलगडणार काय माहिती. आता फक्त घसा राहिला, एकदाचा घसा क्लिअर झाला की आम्ही कुठंतरी लॉंग ड्राईव्हला जाणार आहे ना शंभुडी?
हम्म.
आणि झालं काय, तुम्ही इथं बघू शकता माझ्या फेसवरती आहे ना ते तापाने किंवा त्या मेडिसिन्सनी आहे ना काहीतरी ॲलर्जी झालेली, जे की असे रेड रेड पूर्ण स्पॉट आलेले आणि असं सुजलंय पण, म्हणजे जसं मच्छर चावल्यानंतर येतं ना, पण मच्छर चावल्यानंतर ते खासतं, हे फक्त असं फुगलंय आणि तिथं रेड रेड स्पॉट आलेत. माहीत नाही काय झालंय ते. मला असं वाटतं की तापाची ॲलर्जी किंवा मग काहीतरी ते गोळ्या वगैरे होत्या पावरच्या, त्याची काहीतरी ॲलर्जी झाली. ह्यासाठी काय उपाय असेल तर नक्की सांगा. घशासाठी काय उपाय असतील तर नक्की सांगा. घसा जाम दुखतोय. तर आता आपण बघूयात की ह्यांचं काय चाललंय इकडं. मॅगी करायची.
डेंजरवाली मॅगी आपली.
कसली डेंजर मॅगी?
डेंजर.
हा कोणता मॅगीचा प्रकार आहे?
तू खाल्ला ना खातच राहशील.
हा होय, मला वाटलं तू खाल्लं ना अजून आजारी पडशील.
तुला आजारातून उठवणारी मॅगी बनवणार आहे.
उठली मी, काय झोपलेलं नाही आजारात.
अरे म्हणजे परफेक्ट असं तू डायरेक्ट डायरेक्ट अशी म्हणली पाहिजे की कुठं जाऊ मी, पळू का, असं तू वर टेरेसवर जाऊन उडी मारली पाहिजे खाली, अशी मॅगी बनवणार आहे.
हो, टेरेसवर जाऊन उडी मारली पाहिजे डायरेक्ट मी असं.
हम्म हम्म.
तर काय काय टाकलंय पहिलं? काय टाकलंय तुम्ही? पाणी
हे पाणी टाकून पाणी गरम करून घेतलं आणि हा टाकलेला आहे मसाला.
त्याच्यात टाकला मॅगीचा मसाला म्हणा.
दाखव ना इथं.
हे काय दिसतंय की त्याच्यात. तर आता टाकलेला आहे मॅगीचा मसाला आणि हळद पण टाकली का त्यात? नाही ना.
नाही, हळद नसते टाकायची.
आणि मॅगीचे 2 पॅकेट आणलेत, ते कुणाला पुरणार काय माहिती.
अरे ते कुठं आहे चमचा, कुठं आहे?
चम्मच तिथं भांड्यांच्यात बघा ना, मी भांडी घासली त्यात तो कधी अडकवलंय ना.
इथला घेतो ह्याचा.
छोटा पाहिजे का तुम्हाला? आणि आता काय करणार आहात?
हे बघ, मॅगीचा वेगळा नवीन प्रकार आहे हा.
तर आता पाणी उकळल्यानंतर तूप का घेतलंय पण तुम्ही, मला काय कळलं नाही.
पाणी उकळलं. अरे तूप लागतं, तुला कळणार नाही ते, तू थांब तर थोडा थोडा थोडासा वेळ आहे.
सगळ्या सामानाची नासडी होणार आहे वाटतं आज एका मॅगीसाठी.
नाही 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 नाही. आता ह्याच्यात टाकायचं अंड.
टाका अंड. तर हे बघा अंड टाकायची पद्धत.
अंड आता ह्यातलं वाया नाही जा, वाया गेलं नाही ना पाहिजे म्हणून असं बोटाने त्यातलं काढून घ्यायचं आणि दुसरं अंड घ्यायचं.
आणि व्हेज काय असेल ना व्हेज तर असं ताटलेचे ताटले टाकून देईल माणूस, पण नॉन व्हेज असेल ना तर त्या अंड्यातलं सगळं चाटून पुसून खाईल, हाय का नाही?
हडे. अरे बाबा त्याच्यात प्रोटीन असतं.
तर
हे असं हलवायचं, हलवून घ्यायचं मस्तपैकी असं.
काय पण.
काय पण खाऊन बघ, खाल्ल्यावरती कळल. अरे तू खाल्लं ना माझी बोट अशी चाटत बसणार तू.
तर बघा आता त्या पाण्यात त्यांनी उकळलं, त्याच्यात अंड्याचं हे टाकलं, काय अंड टाकलं अख्खं ना, एकच टाकलं का दोन?
दोन.
दोन अंडी टाकली. तर आता ते बघा कसं झालंय.
त्याचा कलर बी चेंज झाला बघ.
थांबा मी कलर दाखवते बॅकने.
अशी
तर हे बघा अंड्याचं काय केलंय आणि आता ह्याच्यात टाकतात मॅगी.
ह्याच्यात टाकायची, ह्याच्यात मॅगी टाकायची अशी.
आता हे खाण्याजोगं होतंय का नाही मी ते पुढं कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
अरे बाबा तू तू खाल्लं ना, खाल्ल्यानंतर तू म्हणणार अरे कुठं होतास एवढ्या दिवस तू, असं म्हणणार तू.
इथंच होते घरात, कुठं जाणार?
असं घ्यायची आणि मॅगी अशी अशी करून टाकायची, अशी अशी करून टाकायची
अख्खी नाही टाकायची जेणेकरून ते खाता येत नाही आहे ना.
अख्खी. हा ते मग आपल्याला चायनीज व्हावं लागेल. चायनीज माणसं खातात ना तसं खावं लागेल.
हे बघ, हे असं घ्यायचं, हे असं टाकून द्यायचं असं.
ते पण टाकायचं का?
हां, हे पण टाकायचं आणि हे नंतर घ्यायचं, हे असं टाकायचं, असं कुस्करून.
मला वाटलं ते नाही. फोडून फोडून टाकायचं.
हा, ओके मध्ये असं.
गॅस जरा बारीक करा नाहीतर.
अरे मला कळतंय, गॅस आत्ता नुसतो बारीक करायचा.
मग
गॅस मी टायमिंग असतो तो, त्या टायमिंगला बारीक करा.
करपाय लागल्यावर. बघा आता मायोनीज पण नेमकं संपलंय. सकाळी मी केलेले पराठे, आलूचे पराठे, तर शंभूने आणि मी आम्ही त्याच्यात संपून टाकला.
मेयोनीज ह्याच्यात टाकायचं असतं मेयोनीज.
अहो हळूहळू अख्ख्या गॅसची वाट लावून कुठली मॅगी करायची ही पद्धत आहे, मला तेच काय कळाना झाले आता.
अरे अरे सॉरी, सांडलं. तर तुला नाही कळणार रे ते, तू थांब जरा.
तर बघा जरा ड्राय झालेलं तर अजून थोडंसं पाणी ऍड केलंय आणि
आणि थोडंसं अगदी अगदी असं थांब, मी कुठे गेलो रे?
थोडंसं तूप टाकायचं का? चम्मच होता ना इथंच.
नाही, त्या चम्मचने नाही, तो चम्मच वेगळा आहे, हा चम्मच वेगळा आहे.
तो नाही म्हणत मी, अजून होता हा इथंच.
थोडंसं अगदी अलगद असं तूप घ्यायचं.
हे थोडंसं आहे व्हय?
हां, आणि इकडून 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 असं असं असं. अरे पड ना खाली बाबा, अरे पड ना, पडलं. असं यायचं आणि असं हे हलवायचं. का का असं ह्या चमच्यानेच हलवायचं? कारण त्याचं तूप त्याच्यात पडलं पाहिजे सगळं, म्हणून.
कारण तूप. <laughs> तर बघा आता ह्याच्यात भरपूर पाणी टाकलं. आता हे आटेपर्यंत आपण जरा वेट करू.
वेट नाही बाबा, थांब थोडंसं, तुला कळेल आता. हां, वेट कर थोडंसं.
कळल काय मॅगीची वाट लावली ती कळल आपल्याला आता.
अरे एक नंबर मॅगी झाली बाबा.
हो, फायनली मॅगी होत आली. वास तर जरा बरा येतोय, जरा बरा, जरा बरा येतोय.
जरा बरा येतोय, चांगलं म्हण, आजारी आहे नाही तर जेवायला द्यायचं नाही.
<coughs>
आणि हे 2 दिवसासाठी आहे, 2 दिवस म्हणजे आजच्या पुरतंच मी करतोय, उद्यापासून मला सांगायचं नाही तू आजारी आहे म्हणून मी हे तुला असं हेल्पिंग हँड्स. कशी वाटली आपली मॅगी?
एक नंबर.
बघून कशी वाटते तुला बघून?
बघून तर जरा बरीच दिसते. अजून ड्राय होऊ द्या की, एवढी पातळ.
जरा बरी हे बाबा, ड्राय नसते जास्त, अशीच भारी लागते. ड्राय जास्त झाली ना मग त्यातली टेस्ट येत नाही ती, ह्याची रश्श्याची टेस्ट नाही आहे.
चालतंय चालतंय.
चला
बघा फायनली मॅगी करून झाली आहोंची.
इथंच बस, हॉलमध्ये राहू दे आज.
आणि त्या मॅगीचं चित्र विचित्र जरा विचित्रच दिसतंय.
ए विचित्र नाही काय नाही, छान आहे.
शंभुडी ये बाबू, बाबुडी ये. तर बघा हे मॅगीचं चित्र कसं दिसतंय तुम्हाला.
तुला स्पून घे एक तिथून.
जरा मला असं वाटतं सुकी पाहिजे होती, लय हे झाली आहे ना, ओली ओली झाली, जरा ड्राय पाहिजे होती.
नाही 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 नाही, अरे एक नंबर, ही खाऊन बघतो तू, कधी खाल्लेलं नाही आहे आपल्या माझ्या हातची, त्यामुळं होते तो.
ठीक आहे, एक घास खाऊन बघायला काय जातंय.
एक घास नाही, खाऊनच बघायचं. तरी स्पून धर तुझा.
बघते बघते. तिघ जणच एका ताटात. आज सकाळी जेवण केलं त्याच्यामुळे दुपारी नाश्ता करतोय, हाय की नाही?
एका ताटात.
बरोबर ना?
विषय काय आहे, विषय काय माहिती आहे का, तिघांनी एका ताटात खाल्लं की प्रेम वाढतं, आहे ना बाळा?
होय ना?
म्हणून नाही वाढत का?
नाही नाही, शंभू नाही म्हणतोय.
तरी बी खायचंच, कारण मम्माला ते भांडी घासायला जास्त नको आपण काढायला, त्यामुळं.
खा बाबुडी. हो शंभुडी खा बाबू.
खाऊन बघ, चल हे खाऊन बघ कमी.
छानच बनणार, विषय आहे का, छानच लागणार.
कुठं पळू?
कुठं पाहता एवढी घाण झाली होय, कुठं पाहता.
अय घाण नाही, खाऊन बघ रे तू.
बघ रे. अरे आय पटकन.
फुकू द्या तर. बस बस.
अरे बस, ते चमचा जाईल फुकून.
कशी झाली रे?
जरा जरा छान आहे.
ए हरामखोर, जरा जरा छान आहे का?
जरा जरा छान आहे.
छान म्हण, छान म्हण, छान म्हण.
लय भारी एक्सप्रेशन दिलेस तू आता.
नाही म्हणतात.
ए नाही नाही, सिरियसली सांगायचं कशी?
लय घाण आहे.
नाही, सिरियसली खरं खरं सांगायचं, मनातून सांगायचं.
थोडी छान आहे.
थोडी छान आहे हरामखोर.
थोडी छान छान.
खाऊन बघ तू, खाऊन बघ, चल.
मी खाऊ का आता?
कशी आहे?
छान आहे की, छान झाली.
आयुष्यात कधी खाल्ली का तू अशी मॅगी?
नाही ना.
हा, म्हणूनच. काय तू सांग, अशी मॅगी तू खाल्ली का कधी?
नाही, खरंच नाही खाल्ली.
खरंच नाही खाल्ली म्हणजे छान कधी?
मी खाल्ली.
हा, आपण पाठीमागे केलेलं ना एकदा.
नाही, छान झाली, सिरियसली छान झाली. छानच म्हणायला लागल because आता दुसरा ऑप्शन नाहीये, खायला तर लागणारच आहे.
ए नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, मनातून सांगायचं, मनातून सांग.
मनातनं छान झाली, ठीक आहे.
हा, आजारी त्यामुळे हे 2 दिवस तुझे नखरे उचलतोय काय? उद्यापासून नाही, हा लाड चालणार नाही.
नाही खाता.
नाही.
ओके बॉस, खाते आता गपगुणाने.
ये खाऊन चल. हा, आणि तुझा लाड चालेल का? चालून घेऊ, चालून घेऊ, चल तू खा.
तर बघा झालं असं की ह्यांनी दुपारी तर मॅगी केलेली, तुम्ही बघितलंच की लय केअर केली माझी, आणि त्याच्यानंतर आता मारली खलटी आणि मला म्हटले की आपण संध्याकाळी मी अंड्याची भाजी वगैरे करतो, अंडा करी मस्त करतो, तू फक्त भात आणि चपाती कर असं काय बाय. आणि ठीक आहे, मी लावलं मग अंड कुकरला भात आणि अंडी, आणि आता मारली ऐन वेळेला मित्रांसोबत कलटी. तर आता मीच काहीतरी जुगाड करते, तर माहीत नाही ते कसे करणार होते, त्यांची रेसिपी कदाचित वेगळी असेल. तर मी आपल्या ह्याच्यात बघा कांदा, काजू आणि लसूण, लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे काजू घेतल्यात ग्रेव्हीसाठी. अंडी झालेत उकडून. तर आता मी माझ्या पद्धतीने भाजी करते, ती आता बघा <laughs> कशी होती ते सांगतीलच. आले काय स्वयंपाक करणार होते ना, आणि तिकडंच जाऊन कल्टी मारली का?
अरे बनव तू, माझ्यापाशी काय
का लाईटी बंद करताय?
एक एक बंद करत नाही, बनवतो.
मी आता सुरुवात करणार होते.
केले का अंडे?
काय नाही मी केलं, फक्त ह्याच्यात कांदा, काजू आणि लसूण टाकलाय, टोमॅटो घेतले तेवढे 3.
त्याच्यात अंडे केले होते ना यार?
तुम्ही करणार होते ना, बोलले की आज मी तुला रेस्ट देतो, तू आराम कर बाळा, अजून आपल्याला डॉक्टरकडे जायचंय, आणि तिकडे मित्रांसोबत उंडगत बसलेत.
तू आजारी आहे ना बाळा, आजारी आहे ना तू?
होय काम होतं का?
अरे उंडगत नाही रे, काम होतं जरा. काढ ना हे बाहेर.
थांबा मी काढते.
हे असं करायचा असतो अंड्याचा विषय. आणि ह्याची एक वेगळीच रेसिपी बनवणार आहे मी.
होय. तर इकडं मी ग्रेव्ही तयार केली आहे, टोमॅटो, कांदा आणि ते टाकून. आणि ह्यांनी आता अर्धे अर्धे अंडी, खरं तर मी अंडीचं करते ना जेव्हा आपण ग्रेव्ही, तर मी अख्खा अंड्यालाच फक्त असे कट मारते आणि तेच फ्राय करत असते तेलात. आता ह्यांनी अर्ध केलं, तर त्या अंड्याचं बिल काय होईल, मिक्स होईल ना?
काय नाही, चांगलं असतं ते, बघतो.
ठीक आहे, बघूयात आता, बघूयात हे कसं काय झाले.
हे तर काय चपाती करणार आहे का तू?
चपाती बिपाती सगळं झालं.
हां, मग त्याच्यात तूप टाक.
ह्या तव्यात करा फ्राय, धरा म्हणजे मीच करायचं आणि परत म्हणणार की मी केलं मी केलं.
तूप टाक त्याच्यात.
करा गपचूप.
चल ठीक आहे, मी करतो. चल चल. आपली नवीन रेसिपी
तर इकडं ग्रेव्ही तर झाली, ग्रेव्ही उकळून उकळून जाते. आता ह्यांचं काय इकडं बघूयात काय करतात.
तूप, साजूक ह्याचं तूप, साजूक म्हशीचं, साजूक म्हशीचं तूप, साजूक म्हस
म्हशीचा. <laughs> हा घ्या. अहो लय तापलाय तवा.
कमी केलं ना मी.
हा मग आवरा.
साजूक म्हस, साजूक म्हशीचं आमच्या घरच्या ह्या म्हशीने केलेलं तूप.
<laughs> उलट होय अहो, ते पडणार मग खाली. उल असं उपड तरी ठेवा ना.
अरे असं ते तू थांब जरा, तुला काय करायचं मी करतोय ना.
हे भगवान,
तुमच्या बाबा
पता नहीं इस रेसिपी का क्या हाल होगा.
त्या हाल नाही बघा, चांगलंच बघा.
मला वाटलेलं असं तुम्ही सरळ ठेवला आता ते मतलब येलो कलरचं बिल ते खालीच राहणार आणि अंडी येणार वरती.
नाही राहत रे बाबा, तू थांब जरा. जरा शहाणा माणूस काय तर करत असेल त्यावेळी शांत बसावं माणसाने.
असं असं जरा तवा हलवा म्हणजे कसं तूप जाईल सगळीकडे मिक्स होऊन.
असं असतं का? बस झालं, लई नको तूप टाकायला.
आता ह्याचे काय विषय होते बघूयात.
अरे एक नंबर होतं, तू बघत राहा, फक्त बघत राहा.
बघतीयच मी, थोडी ना डोळे झाकून घेतलेत.
आणि ही रेसिपी तुला शोधून पण भेटणार नाही कुठं, अख्ख्या युट्यूबला पण भेटणार नाही कुठं शोध.
हा होय, आपल्या चॅनलला भेटेल की.
आपल्या चॅनलला भेटेल फक्त.
तर ही रेसिपी बघा, लक्षात ठेवा ह्यांचे वाक्य की ही रेसिपी कुठल्या युट्यूबला वर भेटणार नाही, फक्त आमच्या चॅनलवर भेटेल.
अच्छा.
जर तुम्हाला कुठं भेटली तर लगेच येऊन कमेंट करा दादांना काय की भेटली तुमची रेसिपी.
मला कशी कमेंट करणार?
<laughs> हो की म्हणजे बरं मला कमेंट करा, मी त्यांना सांगते.
तिथंच कमेंट करणार ना.
बघा बरं आता सरळ होतंय का, सरळ होतंय का बघा.
त्या कमेंट मी पण वाचत असतो. होतं ना? हा होतंय होतंय.
<laughs> अहो ते येल्लो राहतंय खाली.
अरे ते उचलायचं असतं ना, असं टाकायचं असतं. बघ बघ किती छान वाटतंय आता.
काय माणूस आहे. हा ते सगळे उलटे करा आणि खालच्या साईडने भाजू द्या. ह्याच्यात तर नव्हताच येलो पार्ट,
ह्याच्यात पण नव्हतं.
ह्याच्यात पण नव्हता का? आता ह्याच्यातला बघू काय होत्या.
हा ह्याच्यात आहे.
ह्याच्यातला राहिला,
राहिलं म्हणजे बाबा येडे काय तू.
राहिला म्हणजे राहिला.
हा ह्याच्यातला असा उचलून टाकायचा असतो म्हणजे तो चांगला भासतो असा.
ह्याच्यातला पण पडला. हो. <laughs> अख्खे अख्खे अंडे ठेवायला पाहिजे होते असं मला तरी वाटतंय.
हे बघ ह्याचा. हा हे सांग की ह्याचा आता व्यवस्थित पाहिला ना.
हा ह्याचं व्यवस्थित आलं. बघतायत ते, बघतायत, सांगायची काय गरज आहे.
हे बघ बघ इथं इथं
हा पण राहिला व्यवस्थित. ओके
हे बघ, हे पण राहिला.
ओके, आता हिकडच्या साईडने भाजू द्या. एक मिनिट झाकण काढा आणि जरा ते ग्रेव्ही हलवा बरं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट बघू दे. हे नाही चाललो का?
हलवा त्यालाच. लागली नाही ना खाली?
नाही नाही.
आता फक्त अंडी तिकडं टाकणार, थोडीशी एक स्टीम येऊन देणार आणि लगेच खायला बसणार. विषय काय, आता वाजलेत 9:30, 10 वाजता दवाखान्यात जायचंय आणि 10 वाजता तर डॉक्टर पळून जातात.
आणि अजून आम्हाला दवाखान्यात जायचं ह्या अंबाबाईला घेऊन.
अंबाबाईला घेऊन जायचंय का? मी अंबाबाई आहे का?
अंबाबाई आहे.
शंभू बघ पप्पा मला काय म्हणतात. ऐ तुझं काय चाललंय विषय?
ह्याला एक स्कूलला सुट्टी लागल्यापासून ह्याला मोबाईलला सुटत नाही. हा कंटिन्यू सारखं सारखं मोबाईल बघतोय.
हे नाही रे, एवढं नाही बघत तो मोबाईल.
एवढं नाही का? एवढं नाही बघतोच ना पण.
थोडा वेळ आता बघू दे ना, एवढं काय, थोडा वेळ बघू दे. जास्त वेळ तो स्वतःहून पण नाही बघत.
बरं ठीक आहे. हो का? तर फायनली अंडे फ्राय झाले. तर बघा अंडे सोडायची पद्धत.
असं सोडायचं, असं हळू.
सरळच. आता ते ग्रेव्ही मी काय हलवू शकत नाही, आहे की नाही? हलवली तर ते सगळं येल्लो पार्ट मिक्स होणार.
हलवायची तुला परमिशनच नाही.
हलवला तर सगळा मिक्स पार्ट होणार तो Yellow part.
असं घे.
अहो ह्याला तूप लय राहिले, जरा चपाती फिरून घेऊ का?
हा घे घे.
ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक स्टीम निघून देऊ आणि लगेच गरम गरम जेवायला घेऊ.
हा, आणि सांग मग मला कसं झालं जेवण माझ्या हातचं.
माझ्या हातचं बघितलं तर फक्त अंडी फ्राय केल्यात.
अरे अंडी फ्राय करणं सोपं खेळ नाहीये.
हो तर लय अवघड आहे नाही का?
वा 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 वा, कसलं भारी दिसतंय ते.
हे काय व्हाईटच दिसायला तर भारी दिसतंय, खायला बघू कसं झालंय. तर शंभूला येलो पार्ट आवडत नाही म्हणून त्याला नेमकं दोन व्हाईट ह्याच्यातले बिल पडलेले.
हा नाही आवडत तुला?
सो आता तो पार्ट शंभूला देते. तर आता आज शंभू सांगेल तुम्हाला काय रिझल्ट. शंभू खरं खरं सांगायचं कसं झालंय त्या.
तू आज इकडं कसं काय बसला? इकडं बसतो ना तू रोज.
जागा चेंज. हा चल,
चल सांग कसं झालंय, सांग मला, चल पटकन. अरे आवर, किती वेळ ते काय तसं काढत नको बरे बसू. हा कांदा चिरला होता ना तू?
नाही चिरलं अजून.
घे ना, घे ना तो तेवढा कांदा तर चिरायचं काम कर. सगळं जेवण मीच बनवलं.
हो आता बाई वरचे देव खाली येतील बघायला.
कसं रे, कसं झालंय? अरे अंड खाल्लं का नाही तू? फक्त ग्रेव्ही खाल्ली, ते मम्माने बनवली ग्रेव्ही. अंड मी बनवलंय,
अंड पण
भारी झाले अंड.
अंडच मी बनवलं डायरेक्ट.
अंड
कोंबडीने नाही बनवलं, मीच बनवलं.
जरा अंड तरी बरं झालं.
तुम्हीच घातलं अंड.
जर अंड बरं झालंय का?
अंड तर बरं.
आणि ग्रेव्ही
ग्रेव्ही लय बरी.
लय बरी.
बर बर, म्हणजे मम्माने जास्त छान केलंय ना.
अरे मी <laughs>
जरा कांदा घ्या.
दिसायला तर भारीच दिसते जरा. चल आवर तुझं, कर चालू.
उशीर झालाय, विषय काय, उशीर झालाय आपल्याला.
उशीर झालाय, जायचंय दवाखान्यात. अहं अहं करत तो घसा बारीक करून जेवतीये.
ग्रेव्ही एक नंबर आहे.
ग्रेव्ही एक नंबर आहे ना. अंड
अंड्याचा विषय का, कोंबडीने घातल्या म्हणजे छानच असणार.
<laughs> नाही तर का मी घालणार होतो का?
<laughs> नाही तर बघा 10:30 वाजले, 10:30 कुठं 10:45 वाजलेत रात्रीचे.
मला तिखट आहे.
आणि मी फायनली आले डॉक्टरांकडे जाऊन.
हाय
तर माझ्या पहिलेच जेव्हा ताप आलेला त्यावेळेच्याच गोळ्या एवढ्या मोठ्या पडल्या, त्याच खावेशा वाटाणा परत ह्या एवढ्या ढीगभर गोळ्या दिल्यात.
हाय.
अरे बापरे. आणि अजून गोळ्या होत्या त्या बहुतेक ह्यांच्या खिशात राहिल्या. तर ह्यांना मित्रांचा कॉल, तर त्यांनी आम्हाला दारातच सोडलं आणि गेले तसे सरळ मित्रांच्याकडं. तर आता डॉक्टरांनी तर <coughs> दिल्या त्या गोळ्या. आता बघू ह्याने तरी घसा नीट होतोय का नाही. एक तर आम्हाला जायचं फिरायला, पण हे माझ्या दुखण्याने फिरायला जायचं पण राहिले, असा विषय झाला. आणि शंभू रोज मागं लागला, मम्मा कधी जायचं कधी जायचं. आणि हे माझं काय बरं व्हाय नाही, एक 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 चालूच राहिले. <coughs> बरं चला आता हे कधी येतात ते माहीत नाही.
तर नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
खूप सारे आशीर्वाद लवकर नवीन व्हिडिओमध्ये.
आणि एक पोरगं बसलं इकडं लॅपटॉपमध्ये, एक पोरगं बसलं बोटं घालायला, आहे ना?
बाय बाय.
काय कळतं का त्यातलं? होय, कळतं का काय?
एवढं ऑन करायचं फक्त कळतं.
ऑन करायचं कळतं का फक्त? त्याला फक्त ऑन करायचं कळतं.
अरे बाबा, बाबू तू बाय.
<laughs> चला, बाय बाय.